हॅलो फ्रेंड्स, आज आपण सांडग्याची तसेच वड्याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण वडे घेतले आहेत, ते भाजून घेणार आहोत. खरपूस खरपूस भाजले की पटकन शिजतात. तर फोडणीसाठी तेल ठेवून मोहरी जिरे जरा तडतडले की त्यात बारीक चिरलेला कांदा, एक कांदा चिरून घेतला होता मी, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे लालसर. आता प्रत्येकाची करण्याची पद्धत, प्रत्येक पदार्थाची नावं सगळी वेगवेगळी असतात. तर आमच्याकडे याला वडे पण म्हणतात, कोणी सांडगे म्हणतं. तर आता सुके मसाले टाकून घेणार आहोत. धना पावडर, हळद पावडर, कोथिंबीर मसाला, लाल तिखट, गरम मसाला, रोजच्या वापरातील कुठलेही तुम्ही मसाले टाकू शकता. तर मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर, आता खरपूस भाजलेले वडे देखील टाकून घेणार आहोत आपण, तेही या मसाल्यांसोबत एकजीव करून घेणार आहोत. मस्त एकजीव करायचे ते. आता भाजी शिजेल इतपत आपण पाणी टाकणार आहोत. एक 1.5 ग्लास मी पाणी टाकून घेतलं आहे. थोडं जास्त टाकलं आहे म्हणजे मऊसूत शिजतात. चवीसाठी मीठ. एकदम फुल गॅसवर आपण आता याला एकदम छान अशी उकळी येऊ देणार आहोत. नंतर मंद गॅसवर आपण ही भाजी अशा पद्धतीने शिजवून घेतली आहे. दिसायला एकदम छान दिसते आणि झणझणीत अशीच रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.